Rahaupdatenews.
पाटणादेवी जंगलातील चंदन वृक्षाची चोरी करणारे दोन आरोपींना वनविभागाकडून अटक. चाळीसगाव तालुक्यातील वनक्षेत्र अंतर्गत वन्यजीव पाटणा या जंगल भागामध्ये वनरक्षक पाटणा व त्यांचे सहाय्यक रोजंदारी तत्वावरील वनसंरक्षण वनमजूर तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री गस्त करीत असताना चंदन वृक्षाची तोड करणाऱ्या अज्ञात आरोपींची चाहूल लागली असता ठिकठिकाणी दबा धरून पाठलाग केला असता आठ चंदन तस्कर आरोपी दिसून आले. त्यांना पकडण्यासाठी गेले असता दोन आरोपींना पकडण्यात यश आले. तसेच त्यांच्याकडून दोन नग कुन्हाड, दोन लहान करवत, काळ्या रंगाची पिशवी, त्यामध्ये स्वयंपाकाचे मसाले व इतर सामान तसेच ओल्या सालीसकट तेरा किलो चंदन लाकूड माल सापडला. तसेच आरोपींची झडती घेतली असता त्यांच्याकडे तीन मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे पिंटू वाल्मिकी गिरे वय चौवेचाळीस वर्ष, शिवराम आबा मेंगाळ वय छत्तीस वर्ष, दोन्ही राहणार गुजरदरी तालुका चाळीसगाव येथील असून सदर आरोपींविरुद्ध वनरक्षक लोढरे पाटणा यांनी प्रथम गुन्हा क्रमांक तेरा दोन हजार चोवीस दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल केलेला आहे. चाळीसगाव वन्यजीव सुखदेव चौकशी अधिकारी वनक्षेत्रपाल एम के रहाटकड यांनी चाळीसगाव न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना पाच दिवसांची वनकोठडी सुनावली. चौकशी अधिकारी यांनी अटकेत असलेल्या दोन्ही आरोपी चाळीसगाव वन्यजीव परिक्षेत्रातील कर्मचारी यांच्यासह फरार व संशयित आरोपींचा शोध घेणे व तपास करणे कामी शोध मोहीम दरम्यान ठाकरवाडी तालुका नांदगाव जिल्हा नाशिक येथे फरार मच्छिंद्र विठ्ठल पोकळे, भाऊराव लक्ष्मण मेंगाळ, गणपत आव्हाडे हे घटनास्थळावरून फरार असल्याचे दिसून आले. दरम्यान सर्च वॉरंट घेऊन नामे सुखदेव गणपत आव्हाडे यांच्या यांचे घराची केली असता सुरा, कोयता, पहारा व पहार व तसेच अन्य वन्य प्राणी शिकारीसाठी वापरण्यात वापरासाठी येणारे साहित्य, नायलॉनचे जाळे इत्यादी आढळून आले. सर्व हत्यार व साहित्य जप्त करण्यात आले. त्यानंतर तपासणी पथकाचा मोर्चा गुजरदरी गेला असता तेथे फरार आरोपी धनराज आबा मेंगाळ, शिवरा प्रिंट गिरे, भाऊराव मच्छिंद्र मेंगाळ, लखन कडुबा मेंगाळ सर्व राहणार गुजरदरी यांची तपासणी कामे प्रत्यक्ष पाहणी केली असता आरोपी फरार दिसून आले. दरम्यान आरोपी पिंटू गिरे याने गुन्हेकामी वापरलेली दुचाकी वाहन जप्त करण्यात आले. सौजन्य दैनिक Bajirao, bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.